पाठ पंधरा. गोट्या ना धों ताम्हणकर वाचनपाठ. गोट्या ही कथा कोकणातील. एक लहान मुलगा याला दादा आपल्या घरी घेऊन आले व त्यांच्याच घरी तो लहानाचा मोठा झाला. गोट्या मुळात हुशार पण खोड्या काढण्यात पटाईत होता. गणेशोत्सवात दादांनी गोट्याला व सुमाला, दादांची मुलगी, फटाके व आपटीबार आणून दिले. सुमा फटाके उडवायला घाबरायची म्हणून सगळे फटाके गोट्यालाच मिळायचे. सकाळी सात व रात्री आठ यावेळी दादा आरती करत व त्यावेळीच फटाके उडवायचे असा त्यांनी मुलांना नियम घालून दिला होता. सकाळी सात सव्वा सातच्या वेळी डोंगरचंदांचा टांगा हा त्यांच्या घरासमोरून जात असे. हे ठरल्यासारखे होते. घरची मोठी मंडळी आरती करत होते. गोट्या व सुमा फटाके फोडण्यात दंग होते. सुमाच्या कानात काहीसे सांगून गोट्या दरवाजाजवळ जाऊन उभा राहिला आणि शिकार टप्प्यात येताच झडप घालावी तसे डोंगरचंदचा टांगा येताच गोट्याने ठोठो असे तीन चार आपटीबार घसरले. शेटजीच्या टांग्याचा घोडा घाबरून दोन पायावर उभा राहिला व मागच्या बाजूला बेसावध बसलेले शेटजी रस्त्यावरती घसरले. शेटजी मेलो मेलो करून ओरडत सुटले. टांगेवाल्याने घोड्याला शांत केले. जमा झालेल्या लोकांनी शेटजीला टांग्यात बसवले. शरीराष्ठीनेही श्रीमंत असलेल्या शेटजींना एरवी देखील दुसऱ्याच्या मदतीशिवाय टांग्यात बसणे शक्य होत नसे. टांगेवाला मुलांची तक्रार घेऊन दादांपाशी पोहोचलाच होता. गोट्याच्या वात्रट पराक्रमाचा पाढा त्याचा चालू होता. दादा पूजापाठ आटपून आले. मी बार वाजवीत होतो. मला काय माहीत टांगा येतोय, असे साधसूदपणे गोट्याने उत्तर दिले. गोट्याचे हे नाटक त्याच्या आवाजातील कापरेपणावरून व सुमाच्या घाबरलेल्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते. मुलं खोड्या करायची असे दादांचे स्पष्ट मत होते. पण तक्रार करायला आलेल्या टांगेवाल्यासमोर त्यांनी मनात नसतानाही मुलांना रागे भरले. गोट्याच्या डोळ्यात पाणी आले. सुमा देखील कोप्यात जाऊन अभ्यासाचे सोंग करत बसली. दादांचे रागावणे त्यांना खरे वाटले होते व घटकेपूर्वी आनंदात असलेल्या मुलांच्या आनंदावर विरजण पडले. इतक्यात मनुमावशी, शेजारी राहणारी पण स्वभावाने भांडकुदळ बाई, येताना दिसताच पुन्हा मुलांनी काही केले या विचारानेच दादांच्या पोटात भीतीने धस झाले.
मनुमावशी गोट्याला शोधत होती. गोट्या माडीवर अभ्यास करत बसला होता. त्याला तिने हाक मारायला सुरुवात केली. गोट्याचा भीतीचा व रडवा चेहरा बघून ती दादा व वहिनीलाच ओरडायला लागली. फटाक्यावरून ओरडा पडला हे जेव्हा तिला कळले तेव्हा लहान असताना कशी मस्ती करायचा व त्यांच्या आईला कसा त्रास द्यायचा याच्यावरून दादांची कान उघडणी केली. डोंगरचंदानी तिचे तीनशे वर तीस रुपये बुडविले होते. त्यामुळे गोट्याला त्या डोंगरचंदाला खोड्या मोडल्याबद्दलच्या पराक्रमासाठी चांदीच्या वाटीतील नैवेद्याचा एक लाडू दिला, पण तो लाडू चटकन खाता गोट्या सुमाला शोधत आहे हे मावशीला कळले, कारण माझ्याजवळचे बार संपले होते व तिने तिचे आपटी बार मला दिले. तिच्या बारलाच घोडा बुजला आणि शेटजी खाली कोसळले. त्यामुळे सुमा देखील समान भागीदार आहे हे कळले. तेव्हा तुम्ही दोघांनी अर्धा अर्धा लाडू वाटून घ्यावं, नंतर माझ्याकडे या प्रदक्षिणा झाल्यावर तुम्हाला काही खायला करून देते असे तिने गोट्याला सांगितले.